नमस्कार. आपल्यापैकी अनेकांच्या घरी पंचांग असतं, हो ना?
हो, नक्कीच. देवघरात किंवा भिंतीवर आपण पाहतोच.
पण ते नेमकं काय सांगतं, कसं वाचायचं, हे आपल्याला पूर्ण माहीत नसतं बरेचदा.
अगदी.
तर आज आपण याच पंचांगाच्या आत डोकावून त्याच्या मूलभूत गोष्टी समजून घेऊया का?
हो, नक्कीच. आपल्याकडे पंचांग कसे पहावे यावर आधारित काही माहिती आहे.
अच्छा.
तिच्या आधारावर आपण पंचांगाची पाच मुख्य अंग कोणती आहेत आणि त्यांच्याशी संबंधित अ, महत्त्वाच्या संकल्पना सोप्या भाषेत उलगडण्याचा प्रयत्न करू.
उत्तम. म्हणजे उद्देश हा की पंचांगाची रचना कळावी, तिथी, नक्षत्र वगैरे.
बरोबर. तिथी, नक्षत्र, योग, करण आणि वार ही रचना आणि त्याचे काही साधे नियम समजावेत.
मग सुरुवात पंचांग या शब्दानेच करूया. पंचांग, पाच अंग. कोणती आहेत ही पाच अंग?
ही पाच अंग म्हणजे एक तिथी, दोन नक्षत्र, तीन योग, चार करण आणि पाच वार.
हम्म.
या पाच गोष्टींची माहिती देणारं कोष्टक किंवा पुस्तक म्हणजे पंचांग.
चतुर्थी, पंचमी.
हा, तिथीचा संबंध आहे सूर्य आणि चंद्र यांच्या आकाशातील स्थितीशी.
अच्छा.
बघा, अमावस्येला सूर्य आणि चंद्र एकाच ठिकाणी असतात, म्हणजे एकाच राशीत, अंशात.
हो.
त्यानंतर चंद्र सूर्यापासून पुढे सरकू लागतो. जेव्हा दोघांमध्ये बरोबर बारा अंशांचं अंतर पडतं, तेव्हा एक तिथी पूर्ण होते.
हम्म. अच्छा, बारा अंशांवर एक तिथी. मग जसा चंद्र पुढे जाईल तशी तिथी बदलत जाते.
अगदी बरोबर. चंद्राच्या कलेनुसार तिथी बदलते.
आणि याच तिथींच्या आधारावर आपण महिन्याचे दोन भाग करतो, बरोबर?
शुक्ल.
शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष.
करेक्ट. अमावस्येनंतर चंद्र मोठा होत जातो, तो पौर्णिमेपर्यंतचा काळ म्हणजे शुक्ल पक्ष.
हम्म.
त्यात प्रतिपदा ते पौर्णिमा अशा पंधरा तिथी.
हम्म.
आणि पौर्णिमेनंतर चंद्र लहान होत जातो, तो अमावस्येपर्यंतचा काळ म्हणजे कृष्ण पक्ष.
हम्म.
त्यातही प्रतिपदा ते अमावस्या अशा पंधरा तिथी.
आणि वेगवेगळ्या प्रांतात महिन्याची सुरुवात वेगळ्या पक्षाने करतात म्हणे?
हो, काही ठिकाणी शुक्ल पक्षाने महिना सुरू होतो, तर काही ठिकाणी कृष्ण पक्षाने.
पण कधीकधी आपण ऐकतो की तिथी क्षय झाली किंवा वृद्धी पावली. हे काय प्रकरण आहे?
हां, चांगला प्रश्न आहे. थोडं क्लिष्ट वाटतं, पण सोपं आहे. हे बघा, तिथीचा संबंध सूर्योदयाशी जोडलेला असतो.
सूर्योदयाशी कसा?
समजा एखादी तिथी एका सूर्योदयाच्या नंतर सुरू झाली, उदाहरणार्थ सोमवारी सकाळी आठ वाजता सुरू झाली आणि दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयाच्या आधीच संपली, म्हणजे मंगळवारी पहाटे पाच वाजता संपली.
हम्म. ओके.
तर याचा अर्थ काय? ती तिथी सोमवारी सूर्योदयाला नव्हती आणि मंगळवारी सूर्योदयालाही नव्हती.
अच्छा, म्हणजे ती कोणत्याही सूर्योदयाला स्पर्श करत नाहीये.
अगदी. मग तिला म्हणतात क्षयतिथी. ती गळून पडली असं समजा.
आणि वृद्धी तिथी?
त्याच्या उलट, एखादी तिथी एका सूर्योदयाच्या आधी सुरू झाली, म्हणजे समजा सोमवारी पहाटे पाचला सुरू झाली आणि ती दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयाच्या नंतर संपली, म्हणजे मंगळवारी सकाळी सात वाजता संपली.
ठीक आहे. म्हणजे ती सोमवारी सूर्योदयाला पण होती आणि मंगळवारी सूर्योदयाला पण होती.
बरोबर.
दोन्ही सूर्योदयांना स्पर्श करते, तिला वृद्धी तिथी म्हणतात.
अच्छा, म्हणजे सण, उत्सव किंवा मुहूर्त बघताना हे महत्वाचं असणार.
नक्कीच.
बरं, आता दुसरं अंग नक्षत्र. एकूण किती नक्षत्र आहेत?
एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत.
सत्तावीस.
हो, चंद्र आकाशात फिरताना सत्तावीस विशिष्ट ताऱ्यांच्या समूहांमधून जातो असं मानतात, तेच हे नक्षत्र.
हम्म.
आणि आपल्या जन्माच्या वेळी चंद्र ज्या नक्षत्रात असतो ते आपलं जन्मनक्षत्र.
ओके. आणि प्रत्येक नक्षत्राचे चरण असतात म्हणतात आणि अक्षर.
हं. हो, प्रत्येक नक्षत्राचे चार भाग मानले जातात, त्यांना चरण म्हणतात. आणि प्रत्येक चरणाचं एक विशिष्ट अक्षर ठरलेलं असतं. बाळाचं नाव ठेवताना याचा उपयोग होतो.
हा, म्हणजे नावावरून रास किंवा नक्षत्र ओळखण्याची पद्धत इथून सुरू होते.
अगदी.
एका राशीत किती नक्षत्र येतात साधारणपणे?
साधारणपणे एका राशीमध्ये सव्वा दोन नक्षत्र बसतात.
सव्वा दोन.
हं.
उदाहरणार्थ?
हं. समजा मेष राशी, त्यात अश्विनी आणि भरणी ही पूर्ण नक्षत्र येतात आणि कृत्तिका नक्षत्राचा फक्त पहिला चरण येतो.
समजलं. अश्विनी, भरणी पूर्ण आणि कृत्तिकेचा पावभाग. ठीक आहे. आता तिसरं अंग योग, हे काय असतं?
योगाचा संबंधही सूर्य आणि चंद्राच्या आकाशातील स्थितीशीच आहे, पण हा थोडा वेगळा हिशोब आहे.
हं. कसा?
दोघांच्या आकाशातील अंशात्मक स्थानांची बेरीज.
अच्छा.
म्हणजे त्यांचे अंश मोजून त्यांची बेरीज करतात. ती एका विशिष्ट मर्यादेपर्यंत म्हणजे आठशे कलांपर्यंत पोचली की एक योग पूर्ण होतो.
अच्छा. असे किती योग आहेत?
असे एकूण सत्तावीस योग आहेत. विष्कंभ, प्रीती, आयुष्मान अशी त्यांची नावं आहेत.
यात काही योग महत्वाचे किंवा अशुभ मानले जातात का?
हो, विशेषतः वैधृती आणि व्यतिपात नावाचं योग ते शुभ कार्यांसाठी चांगले मानले जात नाहीत.
असं आहे का?
हं. असं म्हणतात की या योगांवर जन्म झाल्यास काही विशिष्ट शांती करावी लागते. हे पंचांगात दिसणाऱ्या अमृतसिद्धी योगापेक्षा वेगळे आहेत बरं का.
अच्छा, त्याची नोंद घेतली. आता चौथं अंग आहे करण, हे काय?
करण म्हणजे आणखी सोपं, तिथीचा अर्धा भाग. अगदी बरोबर. एकूण अकरा करणं आहेत. ती एका चक्राकार पद्धतीने येत राहतात. त्यातले काही स्थिर आणि काही चर मानले जातात.
यात पण काही शुभ शुभ असतं का?
हो, यात विष्टी नावाचं एक करण आहे. त्यालाच भद्रा असंही म्हणतात.
भद्रा हे नाव ऐकलंय?
हो, हे करण शुभ कामांसाठी अशुभ मानलं जातं. पंचांगात भद्रा कधी आहे हे स्पष्ट दिलेलं असतं. भद्रेवर जन्म झाल्यासही शांती करायला सांगतात.
ओके. आणि पाचवं अंग तर अगदी सोपं, वार, रविवार ते शनिवार.
बरोबर. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपली इंग्रजी तारीख रात्री बारा वाजता बदलते, पण वार मात्र सूर्योदयाला बदलतो.
हो.
एका सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंतचा काळ म्हणजे एक वार.
अच्छा, हा महत्वाचा फरक आहे.
बरं, या पाच मुख्य अंगांशिवाय पंचांगात कधीकधी अमृत सिद्धी योग असा उल्लेख असतो. तो काय प्रकार आहे?
हा एक शुभ योग मानला जातो.
नावावरून तरी तसंच वाटतंय.
हो, हा वार आणि नक्षत्र यांच्या विशिष्ट संयोगातून तयार होतो. उदाहरणार्थ, रविवारी हस्त नक्षत्र असेल तर अमृतसिद्धी योग होतो.
मग हा सर्व कामांसाठी शुभ असतो?
बहुतेक कामांसाठी शुभ असतो, पण काही अपवाद आहेत. जसं की मंगळवारी अश्विनी नक्षत्र असेल तर अमृतसिद्धी योग असूनही गृहप्रवेश करत नाहीत किंवा गुरुवारी पुष्य नक्षत्र असताना विवाह कार्य टाळतात.
म्हणजे योग शुभ असला तरी काही विशिष्ट कामांसाठी तो वर्ज्य असू शकतो.
बरोबर. तसंच पंचांगात करीदिन असाही उल्लेख असतो कधीकधी.
हो, करीदिन म्हणजे?
करीदिन म्हणजे अशुभ मानला गेलेला दिवस. काही ठराविक दिवस हे करीदिन म्हणून पाळले जातात. उदाहरणार्थ दुसरा दिवस, होळीचा दुसरा दिवस किंवा ग्रहणानंतरचा दुसरा दिवस.
अच्छा, म्हणजे त्या दिवशी शुभ कार्य टाळायचं.
साधारणतः तसं मानतात.
पंचांगात शक आणि संवत पण लिहिलेले असतात, ते काय आहे?
ते भारतीय कालगणनेचे प्रकार आहेत. शालिवाहन शक आपण महाराष्ट्रात जास्त वापरतो.
हम्म.
ते इसवी सनाच्या वर्षातून अठ्ठ्याहत्तर वजा केल्यास मिळतं आणि गुढीपाडव्याला सुरू होतं.
आणि विक्रम संवत?
विक्रम संवत उत्तर भारतात जास्त प्रचलित आहे. ते इसवी सनात सत्तावन्न मिळवल्यास येतं आणि दिवाळी पाडव्याला सुरू होतं.
आणि दर वर्षाला वेगळं नाव असतं म्हणतात, संवत्सर.
हो, अशी साठ नावांची एक साखळी आहे. दरवर्षी एका नवीन नावाने संवत्सर सुरू होतो. उदाहरण, शके एकोणीसशे बेचाळीसला शर्वरी नावाचं संवत्सर होतं.
समजलं. आणि अगदी थोडक्यात लग्न, कुंडलीत नेहमी ऐकतो हा शब्द.
लग्न म्हणजे कोणती राशी त्या क्षणी पूर्व क्षितिजावर उगवत आहे ती राशी.
अच्छा, म्हणजे जन्माच्या वेळी जी राशी पूर्वेला उगवत होती ते आपलं जन्मलग्न.
बरोबर.
वा, म्हणजे बरीच माहिती मिळाली आज.
आपण पाहिलं की पंचांग हे तिथी, नक्षत्र, योग, करण आणि वार या पाच मुख्य अंगांनी बनलेलं आहे. हे आपल्याला काळ कसा विभागला आहे हे समजून घ्यायला मदत करतं.
आणि शुभ अशुभ वेळा ठरवायला पण उपयोगी पडतं.
नक्कीच. या मूलभूत गोष्टी कळल्या तर घरातलं पंचांग नुसतं शोभेला न राहता खरंच उपयोगी पडू शकतं.
बरोबर. रोजच्या लहान सहान मुहूर्तांसाठी किंवा माहितीसाठी ज्योतिषांकडे जाण्याची गरज कमी होऊ शकते.
खरं आहे. ही तर झाली पंचांगाची अगदी प्राथमिक ओळख. पण ज्या स्रोतावर आपण बोलतोय त्यात पुढे अवखडाचक्र, गुणमिलन म्हणजे पत्रिका जुळवणे, मंगळदोष, नावावरून रास काढणे अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
हां, म्हणजे अजून खूप काही आहे शिकण्यासारखं.
हो, आणि इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे की पंचांगाच्या या पायाभूत ज्ञानावर आधारित हे जे अधिक सखोल ज्योतिषीय घटक आहेत, ते व्यक्तीचे निर्णय किंवा अगदी भविष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलू शकतात किंवा त्यावर कसा प्रभाव टाकू शकतात.
हो. खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. म्हणजे या प्राथमिक माहितीच्या पुढे जाऊन या गोष्टी आयुष्यात कशा लागू होतात हा एक मोठा विषय आहे.